युवा सेना आणि सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, सुनीलजी पाटील साहेब, निलेश पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांचा जो गुणगौरव सोहळा या ठिकाणी आम्ही केला. याच्यामध्ये 80%च्या वरती जी मुलं आहेत त्यांना प्रशस्तीपत्र आणि साहेबांच्या माध्यमातून एक डिक्शनरी असं त्यांना ते आम्ही या ठिकाणी देण्याचा आज प्रयत्न केला. कारण हे देण्याचं कारण एकच आहे की आपल्या परिसरातील जी मुलं या ठिकाणी शिकतात ते पुढच्या जीवनामध्ये काहीतरी घडावा, त्यांचं जीवन उज्ज्वल व्हावं, याच्याकरता आम्ही ही जी जे काही युवा सेना याच्या माध्यमातून जी धावपळ आहे ती करत असतो. आणि या ठिकाणाची मागणी होती की आपल्याला या विभागामध्ये ॲम्ब्युलन्स देणं फार गरजेचं आहे. कुडूस आणि वसई, केलठण या भागामध्ये गाड्या सहसा नसतात. तर प्रकाश पाटील साहेबांनी सर्वांनी आम्ही विचार केला की या ठिकाणी एक ॲम्ब्युलन्स दिली पाहिजे. तर ती ॲम्ब्युलन्सही या ठिकाणी आम्ही वाडा परिसरात यासाठी आम्ही दिलेली आहे.